सिकलसेल म्हणजे काय डॉक्टर?
सिकलसेल हा रक्तदोष आजार आहे.
हा आजार कशामुळे होतो?
हा आजार एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीमध्ये येतो.
आणि ह्याला काही उपाय असेल ना?
हो आहे ना. जवळच्या सरकारी दवाखान्यात जाऊन रक्त तपासणी करून घ्या. तपासणी केल्यानंतर तुम्हाला लाल, पिवळं किंवा पांढरं कार्ड मिळेल.
या कार्डचं करायचं काय डॉक्टर?
दोन रंगीत कार्ड धारक असलेल्या मुलामुलींचं लग्न करायचं नाही, कारण त्यांच्या होणाऱ्या मुलाबाळांना हा आजार होऊ शकतो.
जागृत व्हा, सिकल सेलची तपासणी करा.
हुशार गड्या, सावध गड्या, लवकर जागा वैर, सिकल सेलची करण्या तपासणी केंद्रावरती जाईर.
सिकल सेलची करण्या तपासणी केंद्रावरती जाईर.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे द्वारा प्रकाशित.